असल्याच हायवेनं ताय फिरते म्हणून हायवे येऊन बसली या. कुठं दिसना, काय करना आणि माझं डोकं काय चालना. नेमकं कुठं कुठं हुडकू हिला. घरची लोक तशी बोलायला लागले ती. कोण बी जे ती म्हणतंय घरीच जा, मलाच बोलते ती. एवढं मी ह्यांच्यासाठी करते या, ताईसाठी करते या. ताईला तर काय कदरच नाही. सगळी बी उठकी सूट माझ्यावरच माझ्यावर ताशारा काढते ती. आईचा बी फोन आला, आई बी मलाच खवळायला लागली. गावना म्हणल्यावर तू कशा पाय रस्त्याने हिंडते, तू घरी जा म्हणते, नाही इकडे ये म्हणते. आता कसं करू मी? माझं डोकं चालायचं नाव घेणं झालंय आणि ताईनं डोकं खाल्लंय. ताई ऐकायचंच नाव घेणार. किती नवण्या केल्या, किती काय केल्या, साधा फोन उचल ना ताई. मला तर सरळ सरळ म्हणते ती, ताई निघून गेली म्हणून कामाला भिवून मी आली या. हे तर कामाचा विषय येतोच कुठं. काम करायचं मला कधी माहित नव्हतं का? लेकरं सांभाळायची मला कधी माहित नाही. चार पाच दिवस मी होती की घरी, बघितलंय काम काय असतंय कसं काय, लेकरांचं बी बघितलं की मी. किती दिवस वाट बघू मी? बघितली वाट मी जोपर्यंत मला दम निघतोय तोपर्यंत. पण मला तिथं घरात पण जागा उचलून फेकायला लागली, म्हणून तर थांबली. निर्णय घेतला मी बाहेर निघायचा. पण मला आशा होती की ताई आज ना उद्या मला घाबरेल. पण ताईनं तर माझ्या आशावर पाकच पाणी फेकायचं ठरवलंय. जे जे व्हिडिओमध्ये लोकेशन दिसेल तिथं तिथं मी जाण्याचा प्रयत्न करते, पण कुठं मला काय ते लोकेशन मधलं काय दिसबी ना आणि काहीच होईना. माझंच नशीब गांडू म्हणायला लागल.
काय करावं आणि काय नाही. माझं डोकं नुसतं मुंग्या मुंग्या पेल्यासारखं व्हायला लागले. काय समजेना मला. असला हायवे मी एक दोन हिडीवा तिच्या बघितला होता म्हणून आधी कुठंच काय पत्या नाही तिचा इकडं बी. जे ती म्हणतंय नाहीच नाहीच. माणसांपाशी जवळ जाऊन विचारायचं तर मला भीती वाटायला लागली. काय करू मी आता? मी माझ्या जीवाचा हाल करून घेतलं ताईसाठी, पण ताईला काय कळेना. ताईला जाणीव पण नाही मी तिच्यासाठी आली महाग, कोणतरी आपलं म्हणून आलंय महाग, ह्याचं पण तिला काय नाही. वरनं मलाच दोन शब्द सुनावती या. अगं फोनवर सुनव काय मी ऐकून घेती. कशा पाय तुझं तरी हाल करते आणि आमचं तर लावल्यातच, आणि घरच्यांचं पण लावल्यात या, घरच्यांचं बी हाल लागल्यात. एका दृष्टीने विचार केला तर घरची आत्या होते त्यावेळेस कधी तांब्या उचलून घेतला नाही त्याने, तांब्या भरून घेतला नाही. चार चार लेकरांचं बघते ती या, स्वयंपाक करते ती, खाते ती येडवाकडं, जनावराचं बघते ती. रानात पण ज्वारीला काय नाही पण ती तरी मोडाय आलंय की, त्याची त्यांना अजून वरण काळजी आहे. तुझ्या इनवण्या करते ती माघारी, माझ्या करते ती, कसं करायचंय काय सांगतो आता? कुठवर हिंडत बसणार आहेस अशी? हा तू हिंडतेस तशी आणि मी तुझ्या मागे हिंडून हिंडून इडी झाली, पूर्णपणे इडी झाली मी. चार लोक इथनं चालली तर मला म्हणते इडी बाई आहे. येड्याच्या वरची माझी कंडिशन झाली आहे. काय करावा काय नाही काय सुद्धा कळना झाले. तर एवढूशा ह्या झाडाची सावली आहे बघून इथं बसली आता. कुठवर लोकांच्या तरी आधारानं जावावा? हा कुणा कुणाचा आधार तरी घ्यावा आता? काय म्हणतेली काय ती आपल्याला?
आधाराला आपण जायच्या आधी जे ती म्हणतंय मस्त खराय माणसं मोठ्या मनाची ती म्हणते ती वळखते ती. मेन म्हणजे आता कसं झालंय, पाटला पावला गणी माणसं वळखायला लागली. तिथं बसली तरी एक दोघं जाऊन अजून वळखते ती. वाटाने चाललं का प्रत्येक माणूस वळखतोय. टेन्शन येतंय मला. तू कशी राहत असशील कशी नशील सगळं माझ्या डोक्यातनं खेळायला लागले. आणि घरी जाऊ कुठल्या तोंडानं जाऊ मी आता? तू भेटना तू सापडना. अगं कुठंतरी भेटावी, दोघी जण हसत खेळत जावं घरी. मी असा विचार करून घरनं निघली होती. आयुष्यात येऊन मी काय केलं तर हिनं जावं आणलं हुडकून अशी म्हणली पाहिजे होती मला, असं वाटत होतं. इथं जाऊ साथ देना चांगली, काय करायचं? हिच्यासाठी जीव माझा येडा होतोय आणि हिचा जीव मात्र पुढंच पळतोय, हिला कदर नाही. काय करावा ताई ग, सांग की तू सांग अगं, सांग तरी निदान मला. प्रत्येक वेळेस तुला एकच शब्द सांगते, मला फोन कर, माझा फोन उचल. तू काम करते, राहते, खाते निवांत, मान्य आहे मला, पण किती दिवस असं? आपलं माणूस कोणच नाही तिथं, परक्या माणसात किती दिवस राहणार आहेस? तुला वाटतं योग्य ती तू करतेय, आणि कसं तुला कितपत ते योग्य वाटतंय मला तर समजना झालंय. मला काय सुद्धा ते योग्य वाटेना तुझं. अगं तुझी साथ देते, तुला ही करते म्हणजे नव्हते म्हणजे असं बी ह्याचा अर्थ ही बी नाही की तू बरोबर वागतेय. तू अशी फिरते इथं तिथं राहते ती म्हणजे काही चांगलं नव्ह. घर सोडून राहणं, लेकरं बाळ, आ एक आई आहेच की, एक बाई म्हणून काय तर कर्तव्य आहे का नाही आपलं बी? एक सुद्धा लेकरू संग नाही, एकटंच फिरत राहायचं. कित कितपत योग्य आहे सांगतो तर? घरच्यांनी नाही ते दिली लेकरं एक योग्य आहे, मान्य आहे मला, पण तू तरी अशी कशी किती दिवस राहू शकते त्यांना सोडून?
नाही दिलं तर लोक इसकावून काय तर करून नेते ती. लेकरांसाठी किती पण दुःख सहन करते ती. आणि तू लेकरं सोडून राहाय गेली तिकडं कुठं. किती दिवस असं हिंडणार आहेस?